खूप दिवसातून खातोय हा alani bhat आणि मटण. एक नंबर झालाय मधुरा.
एकदम झटकेदार हे मटण दिसतंय. तर्री तर बघा, सुकं आहे पण काय कमाल तर्रीदार झाले. वाह, मस्त असा गरम गरम मटण सुक्का, गरमागरम alani bhat, त्याच्याबरोबर कांद्याची फोड, त्यासोबत लिंबू, सॅलड, तुम्हाला जे आवडेल ते कमाल लागतं. म्हणजे माझ्या घरी नवऱ्याचा हा आवडीचा बेत आहे. मस्त बोटं चाटून पुसून खातात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. खूपदा काय होतं ना की घरामध्ये एकच व्यक्ती जी आहे ती मटण खाते, किंवा तुम्ही बॅचलर आहात, एकट्यासाठीच करायचं आहे, एकटे राहतात, मॅरिड आहेत पण एकट्यासाठीच करायचं. मग अशा वेळेस आहे ना सागर संगीत रस्सा करा, सुक्का करा, भाकरी थापा, पोळ्या लाटा, हे सगळं करायचं कंटाळा येतो. मग आज आपण आहे ना मस्त असा बेत करणार आहे, कारण आमच्या घरातही तीच अवस्था आहे. नवरा एकटाच मटण खातो, बाकी कोणीच खात नाही. माझा आणि नॉनव्हेजचा तर दूर दूर संबंध नाही, अंड पण नाही. सो मग अशा वेळेस मी काय करते, मस्त मटण सुक्का करते आणि त्यासोबत alani bhat करते. म्हणजे काय होतं ना की भाकरी बिकरी काही करायचं टेन्शन नाही. बरं, तो जो स्टॉक असतो मटण शिजवला तो स्टॉक देखील वाया जात नाही, हो की नाही? म्हणजे मग खाणाऱ्याला पण ते खायला छान वाटतं आणि करणाऱ्याला पण त्याचं जास्त टेन्शन येत नाही. तर इथे अर्धा किलो मी मटण घेतलेलं आहे. हे मटण सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घेऊयात. यावर जर काही कचरा माती असेल तर ती अशी काढून घ्यायची, एकदम स्वच्छ करायचं. तुम्हाला जर हे फॅटची लेअर आवडत नसेल, चरबी आवडत नसेल, ही चरबी काढून घेतली तरी काही हरकत नाही, कारण याचंच आहे ना खूप तेल सुटतं जेव्हा मटण शिजतं तेव्हा. त्यामुळे बरेच लोकं ती काढूनही घेतात, काही लोकं ठेवतात. सो तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते करू शकता. यातलं हे मटण धुतलेलं पाणी निथळण्यासाठी ठेवूयात. चला आता आपण काय करणार आहोत, आता कुकर गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये एक पळीभर तेल घातलं आहे. एक पळीभर म्हणजे 3 टीस्पून बरोबर तेल होतं. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, मिसळून घ्यायचा. कांदा हलकासा मऊ शिजवून घेऊयात. यामध्ये ना खूप भांड्यांचा पसारा देखील नाही होणार, कारण ज्या कुकरमध्ये आपण मटण शिजवतो त्याच कुकरमध्ये आपण alani bhat देखील करणार आहोत. अगदी कमीत कमी पसारा, कमीत कमी साहित्य, जे हाताखाली वस्तू आहेत त्यामध्येच हा मटण सुक्का तयार होतो. चला, कांद्याला मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे, हे बघा कमाल दिसतोय. आता यामध्ये आपण घालूयात 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट, थोडीशी हळद, अगदी पाव चमचा. मिनिटभर हे एकत्र परतून घेऊयात. तर छान आपलं हे परतून झालं की यामध्ये हे स्वच्छ धुतलेलं मटण घालायचं.
फोडणीमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. मटण फोडणीमध्ये एक 3 ते 4 मिनिट असं परतून घेतलं की यामध्ये पाणी घालूयात. इथे 1 लिटर गरम पाणी मी घालते, कारण आपल्याला हा स्टॉक आहे ना हा लागणार आहे alani bhat करण्यासाठी, त्यामुळे थोडं जास्त पाणी घालाच. सगळं पाणी घालते मी. चवीपुरतं मीठ अगदी अर्धा चमचा, व्यवस्थित मिसळूया. आणि आता झाकण लावायचं. 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. मटण शिजतंय तोवर आपण या सुक्या मटणाचा मसाला तयार करूयात. कढई इथे छोटीशी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. क्विक असा मसाला तयार करतोय. यामध्ये सगळ्यात आधी सुकं किसलेलं खोबरं अर्धा कप घ्यायचं आणि खोबरं हलकंसं खरपूस होईस्तोवर भाजायचं. आता खोबरं भाजत आलंय, हलकासा सोनेरी रंग आला बघा. आता हे असं कढईच्या बाजूला करून घ्यायचं आणि याच्याबरोबर मध्यभागी तीळ घालूयात आणि तीळही खरपूस भाजायचे. तीळ भाजतात तोवर हे बाजूचं खोबरं पण भाजत राहतं. हे बघा, तीळ मस्त उडायला लागलेत. आता खोबरं यामध्ये मिसळून घेऊयात. वा वा वा, असं मस्त खरपूस भाजलं गेलं पाहिजे. गॅस बंद करते आणि यामध्ये आता घालूयात 3-4 लसूण पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर देखील, ही देखील यामध्ये मिसळायची. आता हे भाजलेले खोबरे तीळ मिक्सरमध्ये काढूयात. हे वाटण अगदी गरजेचं आहे, याची चव खूप छान येते या मटण सुक्कामध्ये. झाकण लावायचं आणि पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. हे बघा, हे आधी असं सुकंच वाटून घ्यायचं, म्हणजे छान असं बारीक होतं. तर पाणी घालायचं, एक अर्धा कप पाणी पुरेसं होतं. आणि पुन्हा याचं आता सरसरीत असं वाटण करू. alani bhat करायचं आहे. इंद्रायणीशिवाय अळणी भाताला मजा नाही, त्यामुळे मी इथे घेते 1 कप इंद्रायणी. बरं, हे आपले ना मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आहे. 8 पीसचा सेट आहे, 4 कप आणि 4 स्पून. madhurajrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर दिला तिथे जाऊन व्हॉट्सॲप करून ऑर्डर इतकंच टाईप करा आणि हे कप तुमच्या घरपोच पोचवायची सुविधा करण्यात येईल. प्राईस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये GST, shipping cost आणि ऑल वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. नक्की एकदा ट्राय करा. तर 1 कप इंद्रायणी आणि हा आहे ना स्वच्छ धुवून घेऊयात. आता हा स्वच्छ धुवून झाला, भिजत घालायची गरज नाही आहे कारण इंद्रायणीमध्ये ऑलरेडी चिकटपणा भरपूर असतो, फक्त निथळण्यासाठी ठेवूया. मटण शिजलंय, आता भात आणि सुकं मटण एकाच वेळेस करायला घेऊयात. हे बघा, भरपूर असा स्टॉक त्यामध्ये जमा झाला. आणि मटण बघूयात, हे बघा छान असं मऊ लुसलुशीत शिजलं आहे, कुठेच असं दांडरलं गेलं नाही आहे. परफेक्ट असं मौसूद शिजावं लागतं ना मटण, तसं शिजलं आहे. वा वा वा. त्यातले मटण काढून घेऊ आपण. हे बघा, हे बघा पीसेस काय सुंदर दिसतात. हा कुठला पीस आहे कमेंट करून कळवा, कारण मी खात नाही त्यामुळे फार मला माहीत नाही. आता भात शिजण्यासाठी हा स्टॉक मला थोडा जास्त वाटतोय, 2 चमचे काढून घ्यायचा, कारण सुकामध्ये पण थोडं आपल्याला रसरशीत करायला हा स्टॉक लागेल आणि नंतर भातातही लागला तर वरनं घालू शकतो. सो हा स्टॉक मटनमध्येच काढते. आणि आता हा जो स्टॉक आहे यामध्ये हा जो इंद्रायणी आपण स्वच्छ धुवून घेतला हा मिसळूयात. अगदी साधी रेसिपी ही आळणी भाताची. यामध्ये एक अख्खी मिरची घालायची, म्हणजे त्याला भाताला पण चव छान येते. 3-4 काळी मिरी, लवंग आणि चक्रीफूल अगदी मस्ट आहे. हे मिसळूयात. स्टॉकमध्ये मीठ आहे त्यामुळे मीठ अगदी बेताने घाला. झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. तवा गरम करायला ठेवलं, 2 पळीभर तेल तापायला ठेवलं. 4 बारीक चिरलेले कांदे आहेत हे. या कांद्यावर थोडंसं मीठ भुरभुरायचं, मग काय होतं ना, कांद्याला पाणी पटकन सुटतं आणि तो पटकन भाजला जातो. मस्त असा सोनेरी रंगावर कांदा आपण छान परतून घेऊया. कांदा मस्त भाजून निघतोय, फार वेळ नाही लागत, पटकन होतो कांदा भाजून. आता इथे आळणी भात पण शिजलेला, यातलं जी गरम वाफ आहे ती गेली. बघूयात एकदा. आ हा हा हा, जबरदस्त, इतका छान सुवास दरवळतो ना. आणि बघा परफेक्ट असा लपलपीत आपल्याला लागतो ना, तसाच हा भात झालाय. फक्त यामध्ये ना थोडीशी हळद घालते आणि थोडासा हा जो स्टॉक आहे, कारण आमच्याकडे ना छान असा लपलपीत, जितका लपलपीत तितका जास्त आवडतो, म्हणून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला त्यावर थोडंसं स्टॉक घातला. वा, काय सुरेख दिसतोय हा आळणी भात. हळद नंतर घातली आहे त्यामुळे थोडा वेळ झाकून ठेवते, म्हणजे हळदीचा जो कच्चापणा आहे तो राहील. पण मटण भात शिजतानाच हळद घाला शक्यतो, म्हणजे मग त्याला तो रंग आहे तो प्रॉपर आळणी भात जाईल. पण हे जे आपण यामध्ये खडे मसाले घातलेत ना, चक्री फूल, हिरवी मिरची, त्याचा स्वाद इतका कमाल उतरला आणि त्या स्टॉकची चव, म्हणजे स्टॉक वाया पण जात नाही.
आणि भात पण पटकन होतो. आणि इंद्रायणीला पर्यायच नाही alani bhat करायचा असेल तर इंद्रायणीची, कारण स्वतःचीच एक इतकी खूप छान चव असते ना. आहा, चला कांदा असा मस्त सोनेरी रंगावर परतून झाला. हे बघा मस्त दिसतोय, असा गळला पाहिजे एकदम कांदा, कारण आपण वाटण नाही करतो कांद्याचं. तर यामध्ये हे जे खोबऱ्याचं वाटण आहे, खोबरं, पांढरे तीळ, आलं लसूण आणि कोथिंबीर हे यामध्ये घालायचं, मिक्स करायचं आणि चांगलं 2 मिनिटं परतून घ्यायचं. चला आता खोबऱ्याचं वाटण कांद्यासोबत 2 ते 3 मिनिटं मस्त भाजून घेतलं. आता यामध्ये मसाले घालूयात. 1 टेबलस्पून आहे ना मस्त हा मटण मसाला मी घेतला आहे. कुठल्याही ब्रँडचा घ्या, छोटे छोटे सॅशे मिळतात ते घेतले तरी चालेल. बरं मटण मसाला नसेल तर घरात तुमच्या जो कुठला मसाला असेल, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, असं सगळं कॉम्बिनेशन करून त्यामध्ये ढकलून द्या. सो मस्त एक मोठा चमचाभर मटण मसाला, लाल तिखट, रंगाचं लाल तिखट आहे हे, 1 टेबलस्पून धणेपूड, त्यासोबत चवीपुरतं मीठ. मटण शिजवताना मीठ घातले त्यामुळे आत्ता बेतानेच घाला. आता हे सुकं सुकं झालंय कारण स्टीलचा पॅन आहे म्हणून थोडासा हा स्टॉक घालतो, मिसळून घेऊयात. हा मसाला आहे ना आपल्याला छान असा लपलपीतच करायचा आहे, त्यामुळे म्हणूनच हा स्टॉक ठेवला आहे. हा मसाला तयार सुका मसाला एक 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचा, कारण सुके मसाले यात घातले ते छान फुलले पाहिजे आणि त्याचा स्वाद छान उतरला पाहिजे. आहा हा, या मसाल्याचा काय भन्नाट सुवास दरवळतोय. आणि तो जो स्टॉकमध्ये फुलवून घेतला ना, हे बघा सगळा उरलेला स्टॉक यामध्ये घातलाय. आणि हे सुका मसाला बघा अगदी हॉटेलमध्ये मिळतो की नाही तसा झालाय, जास्त तेलकट नाही, पचपचीत नाही आहे. क्या बात है, रंग बघा आणि काय दिसतोय, वा. आता या मसाल्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालूयात, मिसळून घ्यायची. ही दिसते खूप छान अशी मसाल्यात परतली ना कोथिंबीर की ती भाजीमध्ये दिसायला खूप सुंदर दिसते आणि या कोथिंबीरचा स्वादही छान उतरतो. चला आता यामध्ये आपण घालूयात हे शिजवलेलं मटनचे पीसेस. पटकन मिसळून घ्यायचं, झाकण ठेवूयात आणि मध्यम आचेवर दणकून एक वाफ काढूयात. म्हणजे मग काय होईल की हे जे मसाले आपण नंतर घातले ना ते मटनच्या पीसेसमध्ये मस्त शोषले जातील. मस्त रसरशीत असं मटण सुक्का तयार आहे. बघूयात. वा, बघा काय मस्त दिसतंय, छान तवंग सुटलाय, मसाला काय भारी दिसतोय. वा, एकदम झटकेदार हे मटण दिसतंय. तर्री तर बघा, सुकं आहे पण काय कमाल तर्रीदार झालंय. वा, मस्त असा गरम गरम मटण सुक्का, गरमागरम alani bhat, त्याच्याबरोबर कांद्याची फोड, त्यासोबत लिंबू, सॅलड, तुम्हाला जे आवडेल ते कमाल लागतं. म्हणजे माझ्या घरी नवऱ्याचा हा आवडीचा बेत आहे. मस्त बोटं चाटून पुसून खातात.
खूप दिवसातून खातोय हा alani bhat आणि मटण. एक नंबर झालाय मधुरा, चवीला मस्त एकदम. आता तुम्हाला डिस्टर्ब नको करू, मी मस्त खाऊन घेतो.
रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.